बातमी आहे भारत पाकिस्तान मॅच नंतर भारतामध्ये रंगलेल्या एका सामन्याची. आशिया चषकामध्ये भारतानं खरं तर पाकिस्तानला दोन वेळा पराभवाची धूळ चारली आणि यानंतर देशात एक वेगळाच राजकीय सामना रंगला. संजय राऊतांनी पंतप्रधान मोदींवर जोरदार निशाणा साधला. मोदी एरवी रात्री आठ वाजता देशाला संबोधित करतात, मात्र त्यांनी भारत पाकिस्तान सामन्यामुळे पाच वाजता संबोधन केलं असा दावा राऊतांनी केला. पहलगाम हल्ल्यानंतर होत असलेल्या भारत पाक सामन्यावरून राऊतांनी आयसीसीचे अध्यक्ष jay shah यांनाही टार्गेट केलं. तर sahibzada farhan नं अर्धशतकानंतर केलेल्या ॲक्शनवरूनही राऊतांनी टिप्पणी केली. राऊतांच्या टीकेला भाजपच्या navnath bann यांनी प्रत्युत्तर दिलं.
काल ते पाच वाजता यासाठी बोलले की देशानं भारत पाकिस्तान क्रिकेट सामना पाहावा, बरं का. ती व्यवस्था म्हणजे किती हे महान राष्ट्रभक्त आहेत. आठ वाजता क्रिकेट सामना अंधभक्तांना पाहता यावा, भाजपा समर्थकांना पाहता यावा भारत पाक क्रिकेट सामना, म्हणून काल प्रधानमंत्र्यांनी पाच वाजता जी एस टीची घोषणा केली. पहिल्या सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार, काय त्याचं नाव, suryakumar yadav, यानं म्हणे भारतीय पाकिस्तानच्या क्रिकेटच्या कॅप्टनशी शेकहँड केलं नाही, त्याचं काय कौतुक मोठं. मग काल हे कृती केल्यावर suryakumar yadav नं तो जो कोणी sahibzada farhan आहे ना, त्याच्या कंबरड्यात तिथेच लात घालायला पाहिजे, कळलं. हे सगळं या देशाला भोगावं लागतंय ते अमित शहा आणि jay shah यांच्यामुळे. हे सगळं या देशाला भोगावं लागतंय ते अमित शहा आणि jay shah यांच्यामुळे. मी त्यात म्हटलं, इतकं महान राष्ट्रकार्य हे लोक करतायत, जय शहाला bharat ratna दिला पाहिजे. इतकं महान राष्ट्रभक्तीचं कार्य करतायत, जय शहाला सावरकरांना आपण नाही दिलं, पण आता जय शहाला तरी द्या.
jay shah यांना bharat ratna देण्याची मागणी करण्याऐवजी sanjay raut यांना pakistan ratna पुरस्कार दिला गेला पाहिजे, कारण pakistan ratna पुरस्कार घेण्याच्या लायकीचेच sanjay raut आहेत.